नमस्कार. आज आपल्याकडे एक अ, खरंच धक्कादायक प्रकरण आहे चर्चेसाठी.
हो, अगदी.
विचार करा, चक्क उत्तर प्रदेशच्या राज्यपालांच्या नावानेच एक बनावट वेबसाईट, आणि ती कशासाठी? तर लोकांना फसवण्यासाठी.
हम्म, हे खूपच गंभीर आहे.
आपल्याकडे याबद्दलचे काही रिपोर्ट्स आहेत ज्यात या सायबर फसवणुकीची बरीच माहिती आहे. तर मग जरा यात खोलवर जाऊया का? बघूया नेमकं काय घडलं.
नक्कीच. ही फसवणूक कशी झाली, कोणती पद्धत वापरली गेली हे समजून घेणं महत्वाचं आहे.
ही घटना आहे उत्तर प्रदेशमधली. तिथे काय झालं, सायबर गुन्हेगारांनी राज्यपाल आनंदीबेन पटेल यांचं नाव वापरलं.
आणि फोटोसुद्धा.
हो, नाव आणि फोटो वापरून एक वेबसाईट बनवली. आणि काय गंमत म्हणजे ती अगदी राजभवनाची जी खरी वेबसाईट आहे ना,
त्याच्यासारखीच दिसत होती, हुबेहूब.
बरोबर. म्हणजे लोकांना वाटावं की हे सगळं अधिकृत आहे. पण का? कशासाठी हे सगळं?
लोकांना जाळ्यात ओढण्यासाठी अर्थातच. या बनावट वेबसाईटवर काय होतं तर सरकारी योजनांची माहिती, मदतीची आश्वासनं.
अच्छा.
अगदी खोटी सरकारी अनुदानं किंवा नोकरीच्या संधी वगैरे दाखवल्या जात होत्या.
म्हणजे आमिष दाखवलं जात होतं.
अगदी. आणि राज्यपालांसारख्या मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तीचं नाव आणि फोटो वापरल्यामुळे लोकांना लगेच विश्वास बसत होता. त्यांना वाटत होतं की हे सगळं खरं आहे, कायदेशीर आहे.
हम्म, विश्वास बसण्यासारखंच आहे. मग मग लोकांना पुढे काय करायला सांगत होते?
लोकांना सांगण्यात येत होतं की या योजना किंवा नोकरीसाठी अर्ज करायचा असेल किंवा प्रक्रिया पुढे न्यायची असेल तर एक प्रोसेसिंग फी भरावी लागेल.
अरे बापरे, म्हणजे पैसे मागत होते आधीच.
हो, प्रोसेसिंग फीच्या नावाखाली. आणि अर्थात हे पैसे थेट गुन्हेगारांच्या खात्यात जात होते.
म्हणजे फसवलं जात होतं सरळ सरळ.
बरोबर. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सायबर गुन्हेगार आता फक्त तांत्रिक गोष्टीतच हुशार नाहीयेत, तर त्यांना लोकांची मानसिकता कशी वापरायची, सरकारी नावावरचा विश्वास कसा वापरायचा हेही चांगलं कळतंय.
खरंय. आणि हे असं किती दिवस सुरू होतं? म्हणजे हे प्रकरण उघडकीला कसं आलं?
हो, काही आठवडे हा प्रकार सुरू होता असं कळतंय. जेव्हा काही लोकांनी पैसे भरले आणि त्यानंतर त्यांना काहीच प्रतिसाद मिळेनासा झाला.
म्हणजे संपर्कच तुटला.
हो, किंवा दिलेले जे काही संपर्क क्रमांक होते ते बंद येऊ लागले, तेव्हा मग लोकांना संशय आला.
हम्म. हम्म. आणि मग त्यांनी तक्रारी केल्या असतील.
बरोबर. तक्रारी यायला लागल्यावर मग पोलिसांनी तपास सुरू केला.
मग पोलिसांच्या तपासात काय काय समोर आलं? काही धागेदोरे मिळाले?
तपासात असं कळालं की ही जी वेबसाईट होती ती भारतातून चालवली जात नव्हती.
हम्म. अच्छा, मग कुठून?
ती परदेशातल्या सर्व्हरवर होस्ट केली होती. इतकंच नाही तर आपलं खरं लोकेशन, म्हणजे ते कुठून हे सगळं करत आहेत हे लपवण्यासाठी त्यांनी प्रॉक्सी मास्किंग सारखी टेक्निक्स वापरली होती.
प्रॉक्सी मास्किंग म्हणजे I P address वगैरे लपवण्यासाठी.
अगदी. त्यामुळे मूळ गुन्हेगारांपर्यंत पोहोचणं पोलिसांसाठी आणखी अवघड होऊन बसतं.
म्हणजे हे अगदी नियोजन करून केलेलं दिसतंय.
हो, नक्कीच. पोलिसांचा अंदाज आहे की यामागे एखादं मोठं रॅकेट असू शकतो, कदाचित आंतरराज्य किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचं सुद्धा.
हम्म.
हे प्रकरण खूपच मोठं दिसतंय.
म्हणूनच राज्यपालांच्या कार्यालयाने या प्रकरणी लगेचच अधिकृत तक्रार दाखल केली आहे.
योग्यच आहे. आणि हे प्रकरण फक्त पोलिसांपुरतं मर्यादित नाहीये. केंद्रीय गृह मंत्रालय आणि सीईआरटी इन, म्हणजे आपली जी Indian Computer Emergency Response Team आहे,
जी सायबर सुरक्षेवर काम करते.
हो, देशातल्या सायबर हल्ल्यांवर लक्ष ठेवणारी आणि प्रतिसाद देणारी मुख्य संस्था, तर त्यांच्यापर्यंतही हे प्रकरण पोचवलं गेलं आहे, जेणेकरून तांत्रिक पातळीवर योग्य ती कारवाई करता येईल.
हे आवश्यकच आहे, कारण हे फक्त पैशांच्या फसवणुकीचं प्रकरण नाहीये, नाही का? म्हणजे जेव्हा इतक्या मोठ्या घटनात्मक पदावरच्या व्यक्तीचं नाव वापरलं जातं, तेव्हा लोकांचा एकूण व्यवस्थेवरचा, सरकारी यंत्रणावरचा विश्वासच कमी होतो, त्याला कुठेतरी धक्का बसतो.
बरोबर. अगदी बरोबर बोललात. एका सायबर सुरक्षा तज्ज्ञाने याला काय म्हटलंय माहितीये? उच्च स्तरावरील डिजिटल बनावटगिरी, Digital forgery of the highest order.
बापरे, हायेस्ट ऑर्डर.
हो, कारण ही फक्त एक साधी बनावट वेबसाईट नव्हती. हा अधिकृतेचा, कायदेशीरपणाचा एक आभास निर्माण करण्याचा प्रयत्न होता. आणि अशा गोष्टी इतक्या हुशारीने बनवल्या जातात की त्या खऱ्या वाटू लागतात.
हम्म.
आणि मग होतं काय की अगदी सावध असणारे जागरूक नागरिकसुद्धा कधीकधी यात फसू शकतात.
म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून विश्वास जिंकणं आणि मग फसवणं याचं हे एक गंभीर उदाहरण आहे.
हो, आणि यातली चिंताजनक बाब ही आहे की आजच्या डिजिटल जगात एखाद्या उच्च अधिकाराचा किंवा पदाचा गैरवापर करून सामान्य माणसांना फसवणं किती सोपं झालं आहे, हे यातून पुन्हा एकदा समोर आलंय.
तर आज आपण बघितलं की कशाप्रकारे उत्तर प्रदेशात चक्क राज्यपालांच्या नावाचा गैरवापर झाला, एक मोठी सायबर फसवणूक घडली.
हं.
यात गुन्हेगारांनी तांत्रिक युक्त्या वापरल्या, स्वतःची ओळख लपवली आणि लोकांचा विश्वास संपादन करून त्यांना आर्थिक फटका दिला.
आणि अ, ह्या सगळ्या प्रकारानंतर एक खूप महत्वाचा प्रश्न मनात येतो, नाही का?
कोणता?
तो म्हणजे जर देशातल्या इतक्या मोठ्या आणि महत्वाच्या पदावरच्या व्यक्तीची ओळख इतक्या सहजपणे ऑनलाईन चोरली जाऊ शकते किंवा तिचं असं प्रतिरूपण केलं जाऊ शकतं, तर मग सामान्य माणसाने काय करायचं?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
डिजिटल जगात दिसणारी कोणतीही सरकारी योजना किंवा कोणतीही माहिती यावर विश्वास कसा ठेवायचा, तिची सत्यता कशी पडताळून पाहायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा अत्यंत खात्रीशीर वाटणाऱ्या, म्हणजे अगदी खऱ्या वाटणाऱ्या डिजिटल बनावटीपासून सामान्य नागरिकांनी स्वतःचं संरक्षण करावं तरी कसं, हा एक मोठा प्रश्न आहे खरं तर.